तर नमस्कार मित्रांनो, आज आपण राजे यशवंतरावहोळकर महामेष योजना अंतर्गत मेंढ्यासाठी चराई अनुदान 6,000 ते 24,000पर्यंत याच्यामध्ये अनुदान देण्यात येणार आहे व मेंढी शेळपाची जागा खरेदी अनुदान व कुक्कुट पक्ष्याच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान अशा काही नवीन योजना आलेल्या आहेत महाशेष अंतर्गत. तर मित्रांनो, याचा फॉर्म कसा भरायचा सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, अर्जाची पावती तुम्हाला 26 सप्टेंबर 2024 नंतर याच्यामध्ये देण्यात येणार आहे. तर याचा फॉर्म कसा भरायचा सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. अर्जाची नोंदणी कशी करायची हे आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ शासन अंतर्गत तुम्हाला काही याच्यामध्ये योजना देण्यात येणार आहे. तर याचं वेळापत्रक आहे, इथे तुम्ही याच्या वेळापत्रकवरती जाऊन चेक करू शकता. महत्त्वाच्या सूचना आहेत, अर्जदारच्या सर्व सूचना तुम्ही व बाबी तुम्ही रीड करून घ्या चांगल्या प्रकारे. तर याच्यामध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो, गुगल क्रोममध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथे महाशेष योजनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, गुगलमध्ये टाकायचं आहे. तर त्याच्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येऊन जाईल. अर्जदार, नवीन अर्जदार नोंदणी व केलेले अर्ज हे बघू शकता. तुमच्यासमोर इथे दिलेलं असेल. अर्जदार पात्रता ही योजनेच्या निष्कर्षावरून ठरवली जाणार आहे. अर्जदाराची पावती व अर्जाची प्रती अर्ज करण्याच्या अंतिम तारखेत तुम्हाला देण्यात येणार आहे. जर तुम्ही आधीच नोंदणी केलेली असेल, अर्ज केलेला असेल तर केलेल्या अर्जावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण अर्ज नवीन आहे तर इथं अर्जदाराचा प्रकारमध्ये वैयक्तिक टाकून घ्यायचं आहे. वैयक्तिक टाकल्याच्यानंतर इथे ही सर्व सूचना चेक करायच्या आहेत. अर्जदाराचं वय 18 पेक्षा कमी नसावं, 60 पेक्षा जास्त नसावे. जेवढे स्टार केलेले तेच सर्व जागा इम्पॉर्टंट आहेत. अर्जदार हा भटक्या जमातील बजक प्रवर्गातील असावा. राशन कार्डनुसार नमूद सदस्याची नावे, संख्या तसेच आधार कार्ड नंबर माहिती अचूक नोंदणी करायची आहे. कुटुंबातील एकाच व्यक्तीला ह्याचा लाभ घेता येणार नाही. माहिती पूर्णतः खरी असावी. खोटी आढळून आल्यास आपली निवड रद्द करण्यात येईल. एकच आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबर नोंदणी करता येणार आहे. अशा प्रकारे सर्व माहिती आणि अर्जदार नोंदणी करता असताना स्वतः अर्जाची स्वतः वापरत असणारा मोबाईल नंबर याच्यामध्ये तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर इथे स्टार असणारे सर्व इम्पॉर्टंट बॉक्स आहेत, हे सर्व माहिती तुम्हाला इथे भरून घ्यायची अशा प्रकारे. तर अर्जदाराचं नाव टाकायचं आहे पहिल्या स्टार्टला, पुन्हा वडिलाचं नाव टाकायचं आहे, पुन्हा आडनाव टाकायचं आहे, आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, पुन्हा डबल तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे.
पुन्हा अर्जदाराचं जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. त्याच्याच नंतर तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. पुन्हा तिथं पुरुष असाल तर पुरुष टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर एंटर करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व माहिती इथे तुम्ही भरून घ्यायची आहे. तर इथे आपण टाकून घेऊ आपलं नाव, वडिलाचं नाव आणि इथे आडनाव टाकून घ्यायचं आहे सर्व माहिती. हे बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचा ईमेल ID enter करून घ्यायचा आहे. ईमेल ID टाकल्याच्यानंतर दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करवायचा आहे का, येस किंवा नो, तिथं नो करायचं आहे. तुमचा जिल्हा निवडायचा आहे, जिल्हा जे पण असेल तो. त्याच्यानंतर तुम्हाला याचा तिथून तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका जो पण असेल तो इथे तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गाव टाकायचं असेल टाकू शकता किंवा नाही टाकू शकता, हे काही इथे इम्पॉर्टंट नाही दिलेलं आहे. तर त्यानंतर जात प्रवर्ग भसक हेच राहणार आहे. इथे काही चेंजेस करायची गरज नाही. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जात विचारली, जात टाकून घ्यायची आहे. याच्यामध्ये जात टाकायची आहे तुम्हाला, हटकर खुटेकर असे सर्व काय असेल तर जात प्रमाणपत्र आहे का, तर इथं होय करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा राशन क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. जो पण तुमचा राशन क्रमांक आहे तो इथे 10-12 अंकी तो राशन क्रमांक इथे तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला विवाहित आहेत का, विवाहित आहात का तर होय करायचं आहे किंवा नाही करायचं. बँकेचं नाव टाकून घ्यायचं आहे, बँकेचं खाते क्रमांक टाकायचा, IFSC code टाकायचा आहे. त्याच्यानंतर शाखा जिथली आहे ते पण तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पिनकोड टाकायचा आहे. तसेच एकूण कुटुंब सदस्य संख्या नसल्यास 0 टाकायचं आहे. किती आहे ते इथे तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे. तुमच्या कुटुंबामध्ये किती ते इथे तुम्हाला 4-5 असे तुम्हाला टाकून घेतल्याच्यानंतर तुम्हाला त्यांचा आधार कार्ड क्रमांक, सदस्याचे नाव, लिंग आणि वय इथे सर्व एंटर करून सर्व माहिती इथून भरायची आहे. तुम्हाला तुमच्या घरात जेवढे सदस्य असतील तेवढी इन्फॉर्मेशन राशन कार्डनुसार सर्वांची नावं इथे टाकून घ्यायची आहे. जेवढे राशन कार्डमध्ये जेवढे सदस्य असतील तेवढे तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरातील एक जणालाच याचा फॉर्म भरता येणार नाही. अशा प्रकारे सर्व इन्फॉर्मेशन तुम्ही इथे तुम्ही एंटर करू शकता. 5 केल्याच्यानंतर तुमच्या खाली सर्व 5 बॉक्स ओपन होऊन जातील.
अशा प्रकारे सर्व माहिती भरल्याच्या नंतर मित्रांनो, नियम व अटी वर भरलेली माहिती पूर्णतः खरी व यामध्ये काहीच नाही. त्याच्यामध्ये इथं तुम्हाला इथे क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येऊन जाईल. तुमची माहिती अचूकपणे भरलेली का नाही तर तुम्हाला समजून जाईल. इथे सर्व माहिती कशी भरलेली, तुम्ही तुमची माहिती सर्व काही रॉंग झालं असेल तर तुम्ही इथून एडिट पण करू शकता. तुमची काही डेट ऑफ बर्थ, आडनाव काही वगैरे एडिट इथून चेक करू शकता. पुन्हा इथे सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर इथे चेक करू शकता तुमचं काही इथे रॉंग झालेलं आहे का, हे बघू शकता. तर इथे आपली इथे डेट ऑफ बर्थ हे रॉंग झालेलं होतं, तर इथे आपल्याला तुम्ही इथून जाऊन चेंज करू शकता. त्याच्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. सबमिट बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या अर्जाची वैयक्तिक माहिती इथे सर्व पूर्णपणे भरलेली तुमचं सर्व इथे दिसून जाईल. गाव, जात, राशन कार्ड नंबर, शाखा, हे सर्व इथे सर्व माहिती इथे तुमच्यासमोर येऊन जाईल. हे बघू शकता तुमच्या अर्जदाराची कौटुंबिक माहिती. त्याच्यानंतर तुम्हाला खाली इथे नेक्स्टवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुमच्यासमोर इथे सर्व राजे यशवंतरावहोळकर महामेष योजनेअंतर्गत ए घटक ए 1 ते 15 करिता सर्व माहिती इथे मेंढ्या चराई अनुदान, शेळी व मेंढी पालनासाठी जागा खरेदी अनुदान, कुक्कुट पक्ष्याच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान, बचत गटाचे आणि FPOचे सदस्य, भटक्या जमाती, भजक प्रवर्ती हे असे सर्व माहिती तुमच्यासमोर याच्यासाठी अनुदान देणार आहेत. सर्व इथे तुम्ही हे सर्व वाचून घ्या. तुम्हाला इथे फर्स्ट योजना आहे, एका ठिकाणावर राहून मेंढीपालन करण्यासाठी पायाभूत सोयीसाठी 20 ते 1 मेंढा नर असे 75% अनुदानावर वाटप करण्यात येणार आहे. ज्याच्याकडे स्वतःच्या 80 मेंढ्या त्यापेक्षा अधिक परंतु 100पेक्षा कमी मेंढ्या आहेत त्यांनासाठी पण ह्याला अनुदान देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपण 16 नंबरचा ह्याच्यामध्ये ही मेंढ्या चराई अनुदान याच्याविषयी फॉर्म भरणार आहेत. किमान 20 मेंढ्या व 1 मेंढ्या नर एवढे पशुधन असणाऱ्या मेंढपाळ कुटुंबांना माहे जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीत 24,000 चराई अनुदान वाटप करणे याचा फॉर्म आपल्याला इथे भरून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये अजून तुम्ही दुसरा पण भरू शकता. इथे भूमिहीन मेंढपाळ कुटुंबासाठी याच्यासाठी 50,000 रुपये 75% अनुदानावर देण्यात येणार आहे. तसेच कुक्कुटपालन पक्ष्याच्या खरेदीसाठी संगोपनासाठी पण इथे अनुदान देण्यात आहे. 4 आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजाती 100 कुक्कुट पक्ष्याच्या खरेदी व संगोपनासाठी 75% अनुदान इथे देण्यात येणार आहे. ह्याचा पण तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. अशा प्रकारे सर्व योजना इथे तुम्हाला दिलेल्या असतील. 18 योजना आहेत टोटल. याचा तुम्ही सर्व योजनांचा लाभ घेऊ शकता. इथे तुम्ही भटक्यात करणारे स्वरूप मेंढी व पालनासाठी संतुलित खाद्य उपलब्ध करण्यासाठी 75% अनुदान वाटप करण्यात आहे, 100 ग्रॅम प्रति. तर इथे आल्याच्यानंतर तुम्हाला अर्ज योजनेबद्दल तुम्हाला इथे माहिती भरून घ्यायची आहे. योजनेबद्दल माहिती, तुमचं अर्जदारात स्थायिक मेंढ्या आहेत का, इथं होय करायचं. एकूण मेंढ्या तुमच्याकडे किती उपलब्ध आहेत, 24, 25 जेवढ्या पण असतील तुम्हाला इथे तुमच्याकडे, पर 20पेक्षा कमी नसल्या पाहिजेत, 20पेक्षा जास्त इथे तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. मेंढी पालनाची पद्धत तुमची कशी आहे, स्थायी आहे कशी आहे, तर इथे तुम्हाला इथे अर्जदार किंवा अर्जदाराच्या कुटुंबातील सदस्य शासकीय नोकरीत असेल तर मित्रांनो हे तुम्हाला डायरेक्ट बाहेर रिटर्न तुम्हाला घेऊन जाईल, तर तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. तर तुम्हाला इथे नाही करायचं आहे. तर पुन्हा रिटर्न आपल्याला इन्फॉर्मेशन भरून घ्यायची आहे. अर्जदाराकडे स्थायिक मेंढ्या आहेत का, स्थायिक मेंढ्या आहेत का, तर इथे तुम्हाला हे बघू शकता अशा प्रकारे ते तुम्हाला रिटर्नमध्ये हे बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथं आता पुढे इन्फॉर्मेशन भरून घ्यायची आहे. तर इथे आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे अर्जदाराकडे स्थायिक मेंढ्या आहेत का, तर इथे आल्याच्यानंतर तुम्हाला इथे होय करायचं आहे. एकूण किती मेंढ्या आहेत इथे तुम्हाला तुमच्याकडे टाकून घ्यायचं आहे, जेवढ्या पण असतील 20च्या पुढंच टाकायचे आहेत तुम्हाला. मेंढी पालनाची पद्धत तुम्हाला इथे निवडायची आहे, कोणती आहे तुमची पद्धत. ह्याला हे उपलब्ध मेंढ्यासाठी पशुधन अधिकाऱ्याचे संमतीपत्र आवश्यक आहे. तर इथे तुम्हाला इथे बंद करून घ्यायचं आहे, ह्याला बंद करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये निवड करायची आहे, स्थायी आहेत. तर इथे तुम्हाला याच्यामध्ये शासकीय तुमच्या नोकरीमध्ये कोण आहे का, याचा शासकीय जर असेल तर याचा योजनेचा लाभ घेता येणार नाही तुम्हाला. होय करायचं नाही तर इथे नाही करायचं आहे तुम्हाला. याला बंद करून घ्या. पुन्हा तुम्ही रिटर्न त्याच्यावरती पुढे चलावरती जायचं आहे, निवडा, होय करायचं आहे, 24 टाकायचं इथे. इथे मेंढी पालनाची पद्धत स्थलांतरित करायचे, इथे होय करायचं नाही तुम्हाला, इथे नाही करायचं आहे तुम्हाला. अशा प्रकारे तुम्ही इथे केल्याच्यानंतर नियम व अटीवरती इथे तुम्हाला सर्व माहिती खोटी आढळून आल्यास माझी निवड रद्द होण्यास मीच जबाबदार आहे. इथे टिक करून इथे सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सर्व नियम व अटी तुम्ही याच्या सर्व रीड करून घ्या. हे बघू शकता सर्व माहिती तुम्ही अचूकपणे भरलेली आहे का, आणि सबमिट बटनावरती तुम्ही इथे क्लिक करून घ्या.
हे बघू शकता. आणि इथे योजनेसाठी दिलेली सर्व माहिती योग्य असल्याची खात्री करून तुम्ही इथे सबमिट बटनावरती क्लिक करू शकता. हे बघू शकता, अशा प्रकारे टीप तुमची अर्ज यशस्वीपणे साठवण्यात आलेली आहे. योजनेचाही आवश्यक कागदपत्रे, योजनेचा तपशील हा पर्याय निवडून तुम्ही इथे पाहू शकणार आहात. अर्जाची पावती तुम्हाला अंतिम तारखेपर्यंत भेटणार आहे. आपली प्राथमिक निवड झाल्यास आपणास योजनेचे आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्यासाठी पर्याय उपलब्ध इथे होणार आहे. जे पण तुम्हाला आवश्यक कागदपत्रे ती इथे तुम्हाला PDF स्वरूपात किंवा डॉक्युमेंट JPG स्वरूपात इथे अपलोड करायचे आहेत. तर हे सर्व झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे बंद करावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे तुमची माहिती सर्व चेक करू शकता. हे सर्व तुम्ही भरलेले वैयक्तिक आणि तुम्ही ते केलेल्या अर्जावरती तुम्ही क्लिक करून तुम्ही जे ज्याच्या योजनेसाठी भरलेला आहे तो फॉर्म तुमच्यासमोर इथे दिसून येईल. हे बघू शकता, मेंढ्या पालनासाठी चराई अनुदान 16 20 मेंढ्या व 1 मेंढ्या नर एवढे पशुधन असणाऱ्या मेंढ्या कुटुंबांना माही 20 जून ते सप्टेंबर याच्यासाठी आपण फॉर्म भरलेला आहे. योजनेबद्दल सर्व माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. ह्याचं वेळापत्रक आहे. अर्जदार नोंदणी व योजनेसाठी 12 सप्टेंबर 2024 ते 26 सप्टेंबर 2024. निवड प्राथमिक निवडमध्ये तुम्हाला 30 सप्टेंबर 2024 ते 4 ऑक्टोबर 2024. निवड झालेल्या अर्जदाराची कागदपत्रे अपलोड करण्यासाठी 7 सप्टेंबर 2024 ते 14 ऑक्टोबर 2024मध्ये अशा प्रकारे इथे. आणि त्याच्यानंतर अंतिम निवड 23 ऑक्टोबर 2024मध्ये इथे होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे ह्या योजनेसाठी फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, जर काही नवीन तुम्हाला काही डाऊट असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही या योजनेबद्दल तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.